इक्कीस दिन में पैसे डबल हा हेराफेरी टूचा सीन अनेकांना आठवत असेल. असाच काहीसा प्रकार हा मुंबईमधून उघडकीस आलेला आहे. आठवड्याला अकरा टक्के व्याज परतावा देण्याचं आमिष दाखवून या कंपनीनं अनेकांना चुना लावला. मुंबईतील टोरेसच्या सर्व शाखा सोमवारी अचानकपणे बंद झाल्यामुळे ग्राहकांमध्ये मोठी घबराट पसरली. दागिने विक्रीबरोबरच गुंतवणुकीचाही व्यवसाय करणाऱ्या या कंपनीकडून ग्राहकांना गेल्या काही महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आमिष दाखवण्यात आलेलं होतं. त्यातलंच एक आमिष म्हणजे गुंतवणुकीवरती आठवड्याला अकरा टक्के व्याज परतावा मिळणार. मात्र सोमवारी अचानकपणे कंपनीच्या सगळ्याच शाखा बंद दिसल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये घबराट पसरली. टोरेस ज्वेलरी कंपनीवरती हजारो गुंतवणूकदारांचे करोडो रुपये घेऊन फरार झाल्याचा आरोप आहे. तर या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर हे प्रकरण नेमकं काय आहे ते अगदी सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. तर प्रकरणावरती आता एक नजर आपण टाकणार आहोत की टोरेसकडून कोट्यवधींची फसवणूक कशा प्रकारे करण्यात आली. तर टोरेस सोने, चांदी आणि हिरे यांचे व्यवहार करणारी कंपनी आहे. तर तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मुंबईमध्ये कार्यालय सुरू करण्यात आलं. दागिन्यांची विक्री केल्यास गुंतवणुकीवरती चार टक्के व्याज देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. नंतर कंपनीनं रक्कम वाढवून सहा टक्के इतकी केली. नंतर अकरा टक्के व्याज परतावा देण्याचं कंपनीकडून जाहीर करून टाकण्यात आलं. आमिषाला बळी पडून ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावरती पैसा देखील गुंतवला. तर अचानक टोरेस कंपनीचं कार्यालय बंद आणि ग्राहकांमध्ये नंतर भीती निर्माण झालेली होती.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.